छत्रपती शिवाजी महाराजांचा तिथीप्रमाणे शिवराज्याभिषेक दिन वीस जून रोजी आहे. सातारा शिवराज्याभिषेक समितीच्या वतीने आजपासून वीस तारखेपर्यंत विविध कार्यक्रमांचे आयोजन केले आहे. दरम्यान आज शिवराज्याभिषेक समिती यांच्या वतीने सातारा नगरपालिका शाळा क्रमांक एक आणि दोन या ठिकाणी शालेय उपयोगी वस्तूंचे वाटप करण्यात आलेलं आहे. यावेळी शिवराज्याभिषेक समिती अध्यक्ष राजू गोरे, उपाध्यक्ष अभिजित बारटक्के, हरीश पाटणे, विनोद कुलकर्णी, सुजित आंबेकर यांच्यासह इतर पदाधिकारी आणि शिवभक्त उपस्थित होते. दरम्यान एकोणीस जून रोजी व्याख्यानाचे आयोजन करण्यात आलेले आहे आणि वीस जून रोजी पोवई नाका शिवतीर्थ येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा सकाळी अभिषेक करण्यात येणार आहे. तसेच भव्य मिरवणुकीचे आयोजन देखील करण्यात आले आहे, अशी माहिती विनोद कुलकर्णी यांनी बोलताना दिली आहे.
समिती आणि सातारा नगरपालिका सातारा यांच्या संयुक्त विद्यमाने तीनशे एक्कावन्नावा शिवराज्याभिषेक सोहळा यावर्षी आपण विविध उपक्रमांनी साजरा करतोय. आज त्या सोहळ्याचा शुभारंभ वही वाटप ह्या कार्यक्रमांनी होतोय. यासाठी उपस्थित असलेल्या शाळा क्रमांक एक आणि दोनच्या मुख्याध्यापिका, आमचे मित्र लोकवृत्तचे संपादक सुजित आंबेकर, कार्याध्यक्ष आणि आमचे मित्र हरीश पाटणे, नगरसेवक आमचे मित्र सागर पावशे, अक्षय गवळी, रवी माने जनता बँकेचे संचालक, समितीचे अध्यक्ष राजू गोरे, उपाध्यक्ष अभिजित बारटक्के, कार्यकारिणी सदस्य अमर बेंद्रे आणि सर्व उपस्थित शिवराज्याभिषेक समितीचे सदस्य, शिक्षक आणि विद्यार्थ्यांना. यावर्षी तीन दिवसाचा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. महत्त्वाचं म्हणजे तीनशे एक्कावन्न वर्षापूर्वी पहिल्या हिंदू राजाचा अभिषेक किंवा शिवराज्याभिषेक हा सोहळा झालेला होता आणि भारताला खरं स्वातंत्र्य त्यावेळेस मिळालेलं होतं. त्यानंतर पुन्हा आपण पारतंत्र्यात गेलो, पण स्वराज्य काय असतं, स्वातंत्र्य काय असतं ही शिकवण शिवाजी महाराजांनी आपल्याला दिली. पहिला मराठी भाषा कोश सुद्धा शिवाजी महाराजांनीच तयार केलेला होता. मराठी भाषा जी आज आपण सगळी वाचतो, लिहितो, बोलतो, हिला एक वेगळं स्वरूप देण्याचं काम शिवाजी महाराजांनी केलेलं होतं. शेतकऱ्यांना न्याय देण्यापासून ते सर्वसामान्यांना न्याय देण्यापर्यंतचं काम शिवाजी महाराजांनी केलेलं आहे. आणि शिवाजी महाराजांनी जी काही क्रांती केली ह्या भारत देशामध्ये पहिल्यांदा, तिचा सोहळा दिमागदार पद्धतीने झाला पाहिजे आणि तो तिथीनुसार झाला पाहिजे असा आपल्या सगळ्यांचा आग्रह आहे. कारण भारतातले सगळे सण हे तिथीप्रमाणे होतात आणि त्यामुळे हा राज्याभिषेक सोहळा सुद्धा तिथीप्रमाणे झाला पाहिजे असा आग्रह शिवराज्याभिषेक समितीच्या सर्व सदस्यांचा असल्यामुळं तिथीप्रमाणे होणाऱ्या कार्यक्रमात आपण हा सोहळा साजरा करतो. तीन दिवस होणाऱ्या ह्या कार्यक्रमासाठी वेगवेगळे उपक्रम आपण आयोजित केलेले आहेत. त्यातला आज हा वह्या वाटपाचा कार्यक्रम आहे.
नगरपालिकेच्या शाळेत शिकणाऱ्या गोरगरीब विद्यार्थ्यांच्या शिक्षणामध्ये हातभार लागावा, त्यांना काहीतरी सहकार्य व्हावं, त्या दृष्टीने शैक्षणिक साहित्याचं वाटप आज ह्या समितीमार्फत आपण करतोय. त्याला सगळे सदस्य उपस्थित राहिलेले आहेत. उद्या विनोद बाबर पत्रकार आहेत उमरजचे, त्यांचं व्याख्यान होणार आहे आणि परवा दिवशी महाअभिषेक शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला सकाळी एस पी समीर शेख यांच्या हस्ते आणि संध्याकाळी मिरवणूक असा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. सर्व कार्यक्रमांना सातारकरांनी प्रतिसाद द्यावा असं मी आवाहन करतो आणि माझे दोन शब्द थांबतो.